शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या सुपुत्राला म्हणजेच उद्धव ठाकरेंना रोखणं झालं मुश्किल. उद्धव ठाकरेंच्या सभेला संभाजीनगरमध्ये, होय, छत्रपती संभाजीनगरमध्ये तुफान गर्दी. गर्दीचे व्हिडिओ होत आहेत प्रचंड व्हायरल. उद्धव ठाकरेंच्या एकाच दिवशी चार सभा आणि प्रत्येक सभेने मोडले एकमेकाचे वि- रेकॉर्ड. मित्रांनो, जाणून घेऊया उद्धव ठाकरेंनी आज नेमकी कसं गाजवलं संभाजीनगर. मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. एका एका दिवसामध्ये चार चार विधानसभा क्षेत्रात उद्धव ठाकरे आपल्या सभा गाजवत आहेत आणि याची सध्या भारतीय जनता पार्टीचं शिंदे गटाने धसका घेतलेला दिसतोय. कारण की उद्धव ठाकरेंची विधानसभा क्षेत्रामध्ये होणारी सभा आणि त्या सभेला होणारी तुफानी गर्दी, ही जर गर्दी अशीच मता मतामध्ये जर लोटली गेली तर मात्र विधानसभा, लोकसभा इथे जिंकणं मुश्किल होईल सध्या भाजपला आणि शिंदेगटाला वाटतंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा हा वारू रोखणं आता अशक्य आहे. मित्रांनो, आपण पाहताय की उद्धव ठाकरेंनी आज एकाच दिवसामध्ये संभाजीनगरमध्ये चार सभा घेतल्या. सभेला उत्तुंग तुडुंब अशी गर्दी पाहायला मिळाली. एकेका सभेचे रेकॉर्ड तोडले गेले. त्यामुळे उद्धव ठाकरेंना महाराष्ट्र मागतोय, उद्धव ठाकरेंना महाराष्ट्र विचारतोय. ठा- त्यामुळे ही गर्दी सांगते महाराष्ट्रात ठाकरे ब्रँड कसा चालतोय. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. उद्धव ठाकरे खरंच भाजपला धूळ चारणार का? नक्कीच प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.